Vasai Virar महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही लागण्याची शक्यता आहे. अशातच आता प्रत्येक पक्षाकडून आपले आमदार, खासदार तसेच मंत्री बोलवून त्यांचा प्रचार करण्याची तयारी जोमाने सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे मंत्री तसेच आमदार radhakrishna vikhe patil हे वसईमध्ये एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आले होते. त्यानंतर विरारमध्ये कार्यकर्ता मेळावा हा पार पडला. हा भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. यामध्ये संबोधन करत असताना radhakrishna vikhe patil यांनी नाव न घेता बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांवर तसंच पदाधिकाऱ्यांवर आणि त्यांच्या सत्तेवर अनेक टीका टिप्पण्या केल्या.
आपण सगळी ही जी काही गुंडशाही होती ही आपल्या भागातली आपण ती पूर्णपणे संपवली. आता उद्याच्या महानगरपालिकेमध्ये त्याचं पुन्हा कायमस्वरूपी आपल्याला त्याचं काय करायचं आहे, त्याचं पानिपत करायचं आहे, साफसफाई करायची आहे. पानिपत म्हणण्यापेक्षा साफसफाई करायची आहे. कारण हे पुन्हा ह्या प्रवृत्ती जर उभ्या राहिल्या तर आज जे लोकांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आज ही सत्ता गेल्याच्या नंतर मला वाटतं त्या भागातल्या लोकांना एक स्वातंत्र्य मिळाल्याची भावना आहे. म्हणजे देश पहिल्यांदा 47 स्वातंत्र्य झाला आणि आपलं स्वातंत्र्य मला वाटतं आता मिळालं.
देशाला स्वातंत्र्य 1947 मध्ये मिळालं होतं, परंतु या शहराला स्वातंत्र्य आत्ता मिळालंय असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर गुंडगिरी संपवायला हवी असं देखील टीका त्यांनी केल्या होत्या. परंतु वसईमध्ये ज्या कार्यक्रमासाठी मुख्यतः ते आले होते तो तानिया ग्रुपचा कार्यक्रम होता. या ठिकाणी तानिया ग्रुप यांचं भूमिपूजन होतं आणि या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये वसईचे माजी आमदार hitendra thakur देखील उपस्थित होते. बहुजन विकास आघाडीचे पक्षप्रमुख hitendra thakur या कार्यक्रमामध्ये आणि radhakrishna vikhe patil, rajan naik या कार्यक्रमामध्ये एकाच मंचावर उपस्थित होते आणि यावेळेस तानिया ग्रुपचे बिल्डर यांनी बोलत असताना hitendra thakur यांच्या कौतुकांची रांग लावली होती.
आणि स्टेजवर बसलेले सगळे माझे मित्रमंडळी आणि विशेष करून hitendra thakur यांचं खूप प्रेम माझ्यावर आहे आणि त्यांचा आशीर्वाद ते माझ्यावर सतत असते त्यांचं, आणि ते दम देऊन पण असतात की चांगलं काम करायचं. मिनिस्टर साहेब, मंत्री साहेब, जसं आपलं प्रगती इकडे नालासोपारा Virar वसईमध्ये खूप प्रगती होत आहे आणि जी प्रगती चालली आहे की जी झालेली आहे, आज पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न hitendra thakur साहेबांनी आपणच तो सॉल्व्ह केलेला आहे. कुठलीही कमतरता त्यांनी पडून दिलेली नाही. आता तुम्ही आमच्या पावनभूमीला तुम्ही आता इथे दर्शन दिलेलं आहे, इथे तुम्ही आम्हाला भेट दिली. तुमचं पण एक आता कर्तव्य आहे की आपलं दुसरं माहेरघर आहे असं समजा, आणि आम्हाला जास्तीत जास्त जेवढ्या सुविधा देता येतील तुमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कोट्यातून समाजाला किंवा आपल्या नगरपालिकेला, ते तुम्ही आम्हाला इथे पुरवा अशी माझी रिक्वेस्ट आहे.
एका बाजूला जिथे radhakrishna vikhe patil यांनी इतक्या टीका टिप्पण्या केल्या, त्याच बाजूला जे सामान्य जनता आहे त्याचबरोबर बिल्डर आहेत त्यांनी एका मंचावर hitendra thakur यांचे भरभरून कौतुक मंत्र्यांसमोर केले. कशाप्रकारे माजी आमदार hitendra thakur यांनी पाण्यासाठी प्रयत्न केले सकारात्मक दृष्टीने, त्याचबरोबर नेहमीच आपलं पाऊल कसं सकारात्मकतेकडे टाकलेलं आहे आणि नेहमीच ते कसे मदतीसाठी सक्रिय राहिलेले आहेत हे देखील त्यांनी यावेळेस म्हटलं. या संपूर्ण कार्यक्रमांच्या धांदळीमध्ये एक गोष्ट जर पाहायला मिळाली की कशा प्रकारे एका बाजूला मंत्र्यांनी टीका टिप्पण्या केल्या तर दुसऱ्या बाजूला एकाच मंचावर राहून त्यांच्या समोर जे आहेत ते नागरिकांकडून त्याच आमदारांचे, त्याच माजी आमदारांचे तसंच त्या नेत्यांचं कौतुकही करण्यात आलं.